नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक 31 August, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता जे आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आज आहे 30 August आणि आता जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आता उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून जे आहे विदर्भातील जे आहे चंद्रपूर तसेच जे आहे पुष्प आणि वर्धा या भागामध्ये थोडाफार हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो, हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा. आणि त्यानंतर जे आहे हा भाग सोडून जे आहे इतर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. कोणत्याही भागामध्ये आपल्याला पाऊस जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. तर राज्यामध्ये जे आपलं आता उद्या जे आहे उद्या दुपारनंतर म्हणजे आपल्याला थोडंफार राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल. दुपारनंतर आपल्याला जे आहे हे ढगाळ वातावरण आपल्याला थोडंफार दुपारनंतर तयार झाल्याच्यानंतर जे आहे सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे मराठवाड्यातील काही भाग म्हणजे बीड जिल्हा तसेच लातूर आणि माजलगाव आणि या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान उद्या सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस जे आहे पाहायला मिळणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे पुन्हा एकदा उद्या रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये तसेच मराठवाड्यामधील काही निम्मा जो अर्धा विदर्भाच्या साईडचा जो भाग आहे त्या भागामधील आपल्याला जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस थोडाफार दुपार म्हणजे सायंकाळच्या दरम्यान थोडाफार पाहायला मिळू शकतो. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये उद्याच्याला जे आहे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई, पूर्व विदर्भ, पूर्व महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता जे आहे कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पाहायला मिळणार नाही. राज्यातील फक्त जे आहे विदर्भ आणि थोडाफार मराठवाड्यामधील काही भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर तुम्ही तुमच्याकडे फक्त आता जे आहे उद्याचा दिवस आहे, कारण की राज्यामध्ये जे आपल्याला 1 तारखेपासून म्हणजे रविवारपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. 1 तारखेला जे आहे राज्यामध्ये 1 तारखेला सकाळपासूनच जे आपल्याला पावसाला सुरुवात होईल. तर हा पाऊस जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला राहणार आहे. तर विदर्भातील जे आपल्याला हा पाऊस 1 तारखेला म्हणजे रविवारच्या दिवशी जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त या ठिकाणी पाहायला मिळेल. तर विदर्भातील जे आहे चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, करंजा, हिंगोली, नांदेड तसेच जे आहे चंद्रपूर, गडचिरोली तसेच नागपूर, वर्धा आणि अमरावती आणि यवतमाळ या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या म्हणजे रविवारच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे 1 तारखेला जे आपल्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सकाळपासूनच जे आहे राज्य विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. सकाळपासून पावसाला सुरुवात झाल्याच्यानंतर राज्यामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे या ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो हा पाऊस जे आपल्याला 1 तारखेला थोडाफार मराठवाड्यामधील काही भागामध्ये म्हणजे बीड जिल्ह्यापासून ते छत्रपती संभाजीनगर म्हणजे जालना जिल्ह्यापर्यंत, बीड जिल्हा तसेच जालना जिल्हा आणि अकोला, अमरावती आणि वाशिम, हिंगोली, परभणी, माजलगाव आणि बीड, लातूर या भागापर्यंत जे आपल्याला या ठिकाणी 1 तारखेच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि छत्रपती आपलं जालना, लोणार आणि अकोला, अमरावती, पुष्प आणि परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस राहील. परंतु विदर्भातील जो जिल्हा आहे, विदर्भातील जो भाग आहे, विदर्भातील जो चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ आणि या भागामध्ये आपल्याला जे आहे विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे 1 तारखेदरम्यान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो हा पाऊस फक्त या ठिकाणी या भागापर्यंत त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर जे आहे विदर्भातील आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे 1 तारखेदरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि जो नगर जिल्ह्यापासून जो भाग आहे, नगर जिल्ह्यापासून ते कोकण, मुंबई आणि नाशिक तसेच जे आहे नंदुरबार या भागामध्ये आपलं जे आहे 1 तारखेदरम्यान जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे, फक्त थोडाफार ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. तर हा जे आहे 1 तारखेला या ठिकाणी आपण या ठिकाणी अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. तर जे विदर्भातील जे शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांनी जे आपले जे शेतीचे जे कामे राहिले असेल ते शेतीची कामे जे आहे लवकरात लवकर या ठिकाणी करून घ्यावी. तर आता शेतकरी मित्रांनो तर आता जे आहे 2 तारखेला जे आहे पोळा आहे. तर या पोळ्याच्या दिवशी बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटत असेल की आमच्या भागामध्ये पाऊस पडणार का? तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी आता पोळ्याच्या दिवशी कोणत्या भागामध्ये पाऊस राहणार आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर पोळ्याच्या दिवशी राज्यातील हा पाऊस जे आहे नगर जिल्ह्यापासून ते जवळजवळ संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये, संपूर्ण विदर्भातील भागामध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगरसुद्धा मध्ये सुद्धा जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस उत्तर महाराष्ट्रातील सुद्धा ज्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त याच भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु जो नाशिकपासून जो भाग आहे, नाशिक जिल्ह्यापासून तर पुणे आणि कोकण भागामधून रत्नागिरी आणि मुंबई हा जो भाग आहे या भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता या ठिकाणी पोळ्याच्या दिवशी आपल्याला जे आहे पाहायला मिळणार नाही. तसेच आणि पोळ्याच्या दिवशी म्हणजे सोमवारी हा पाऊस जे आपल्याला या ठिकाणी सोमवारच्या दिवशी राज्यातील सोलापूर जिल्ह्यापासून ते छत्रपती संभाजीनगर, नगर जिल्हा तसेच जालना, जळगाव, नंदुरबार, चाळीसगाव, मालेगाव तसेच अकोला, अमरावती आणि नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, वाशिम, यवतमाळ तसेच हिंगोली, नांदेड, परभणी आणि माजलगाव, बीड आणि जो आहे लातूर आणि सोलापूर या भागामध्येच आपल्याला जे आहे 1 तारीख म्हणजे 2 सोमवारच्या दिवशी आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल, तर काही भागामध्ये आपल्याला जे आहे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे या ठिकाणी आपण हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे आणि असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.